म्हणजे पुरुषांनी ओरडलेलं चालतं बाईने आवाज नाही काढायचा कारण ती बाई आहे अरे किती दिवस आपणच बायका आपली पाय खेचणार आहोत सभागृहामध्ये चित्राताई वाघ यांच्या नवऱ्याचं नाव घ्यायची गरज काय सभागृहामध्ये चित्राताई वाघ आहेत ना फसशील ना करण्यासारखी तुला बाहेरच कोणी काढणार नाही अजिबात नाही तू तुला लाज नसलेली बाई आहे ग तू तर दोन दिवसापासून गाजत असलेला विषय म्हणजे चित्रा ताईवा यांच अधिवेशनातलं अगदी खणखणीत डरकाळी फोड असच म्हणता येईल अगदीच त्या डरकाळीने बऱ्याच जणांच्या पतलून गेली हो गई बहुत लोग पतलून गेली हो उड्या मारायला सुषमा हक्काने जर उड्या मारल्या नाही तर बर होणार हम्म आमचे इंदुरी तर बाबा सांगत असतात कीर्तनामध्ये भगवान शंकरांनी भूतांना वरदान दिलं होत की, की जोपर्यंत तुम्ही मुंडकी हलवणार नाही जोपर्यंत तुम्ही नाचणार नाही तोपर्यंत कुणाचं लग्नच लागणार नाही ना तसं मला वाटतं हिलाही वरदान दिलेलं आहे जोपर्यंत तू तमाशा घालणार नाही तोपर्यंत कुठलाच विषय पुढे जाणार नाही नाही का विषयात तू पडलीच पाहिजे तर बाईला फार मिरच्या लागल्यात जय हिंदुराष्ट्र जय हिंदुराष्ट्र सगळ्यांना बाईला भयंकर मिरच्या लागल्यात आणि भाई म्हणतेय चित्रताईंना सभागृहाची काही मर्यादा पाळायला हवी कोण सांगताय तुम्ही अच्छा म्हणजे सभागृहात मध्ये कुणी पुरुषांनी महिलांना काहीही म्हटलं तरी चालतं बर का बर ती एक महिला आहे आपण महिला आहोत अच्छा कोण बोलतय सुषमाबाई तुम्ही मग बाई तुम्ही बोलताय क्या बात आहे अहो सुषमाबाई तुम्ही विसरलात का कुणा कुणाला कशा कशा बोलता आणि कशी कशी उत्तर देत आहे विसरलात फडतूस माणसांशी मी बोलत नसते असल्या तुम्ही टीव्ही चॅनलला बोललेल्या आहात नाही हे असल्या फडतूस माणसांनी माझ्याशी बोलायचं नाही बरेच तुमचे शब्द आहेत माझी विनंती आहे मीडियावाल्यांना की मीडियावाल्यांनी सुषमा अक्काचे सगळे हे जे काय भारी भारी असे मोठमोठे नाही का दहा दहा वीस वीस किलोचे जे शब्द आहेत ना त्यांचे ते असे जमा करावे त्या क्लिप आणि त्या दाखवाव्या समाजाला की सुषमाबाई किती सभ्य आहेत कशी भाषा वापरतात सुषमाबाई आपण एक महिला आहोत सभागृहाची आपण गरिमा राखायला हवी अच्छा महिलांनीच राखायला हवी का मला काय म्हणायचंय सत्ताधारी सभासद सुद्धा सभागृहाचे तिथे ओरडत असतात आणि विरोधी सुद्धा ओरडत असतात म्हणजे पुरुषांनी ओरडलेलं चालतं बाईने आवाज नाही काढायचा कारण ती बाई आहे अरे किती दिवस आपणच बायका आपली पाय खेचणार आहोत सुषमा अक्का त्यांनी जे केलं ना ते योग्यच केलं मला सांगा सभागृहामध्ये चित्राताई वाघ यांच्या नवऱ्याचं नाव घ्यायची गरज काय सभागृहामध्ये चित्रताई वाघ आहेत ना सदस्य त्या आहेत सभागृहाच्या त्यांच्या नवऱ्याला मध्ये आणण्याची गरज काय बरं त्यांच्या नवऱ्याला क्लीन चिट भेटलेली आहे चित्रताई वाघ यांची ठीक आहे तुम्ही जो संजय राठोडचा विषय काढला अखंड महाराष्ट्र जाणतोय परभणी जो संजय राठोडचा विषय काढला होता ना अखंड महाराष्ट्र की संजय राठोडला क्लीन चिट कुणी दिली कुणी दिली क्लीन चिट संजय राठोडला उधावबा दिली मग उधाव क्लीन चिट दिली असताना तुम्ही कुठल्या तोंडाने चित्राताईना बोलताय काय झालं संजय राठोडचं त्या लढल्याच खरंच लढल्या त्या किती त्यांना ट्रोल करण्यात आलं पण त्यांनी सोडलं नाही मुळात चिट तुम्ही लोकांनी दिली होती ना तुम्ही लोकांनी दिली होती क्लीन चिट मग का बर तुम्ही भाजपला किंवा भाजपच्या कि सदस्यांना किंवा कि चित्राताईंना ताईंनी हा विषय हाताळला होता त्यावेळेला म्हणून त्यांना का तुम्ही टार्गेट करताय त्या बाईचं ओरडणं तुम्हाला दिसलंय अरे वा तिला जे तिथं बोलण्यात आलं ना तिच्याकडे वोट करून ते नाही तुम्हाला दिसलं मग तिने त्यांना उत्तर दिलं हो आणि ज्या वेळेला त्यांना बोलू दिल्या जात नव्हतं मग ज्या वेळेला समोरचे विरोधी बाकावरचे जरा ओरडतायत गोंधळ घालतायत मग त्यांनाही ओरडूनच उत्तर द्यावं लागेल ना सुषमाबाई सुषमाबाई तुम्ही काय करणार आहात तुम्ही असं उत्तर देणार आहात का तुम्हाला तर फार घरी होती बघा तिथं जायची पण काय करावं देवाने तुमचं स्वप्न अधुरं ठेवलं सुषमाबाई तुम्ही फार मोठी स्वप्न पाहिली होती सुषमाबाई पण काय करणार हो तुमचं तोंड <laughs> त्याला जरा लिपा पुट्टी भरा तुमच्या तोंडाला त्या पुट्टी कितीच जळावं कितीच जळावं किती दुसऱ्या लिमिट असतं त्याला पण ना काय म्हणजे तुम्ही आलात आणि तुम्ही, तुम्ही फार तुम्ही प्रोफेसर होत्या तुम्ही फार मग ज्ञानी आहात तुम्ही फार ज्ञानी आहात म्हणजे प्रभुत्व आहे अच्छा शब्दांची छान तुम्हाला जाण आहे ओळख आहे शब्दरचना तुमची खूप छान असतील तुमची जुळवा जुळव शब्दांची छान असती म्हणजे यस त्या मानलंच पाहिजे आहेच मी त्याचं कौतुकच करते तुमच्या परंतु ते तुम्ही चुकीच्या माणसासाठी वापरताय ना ते तुमचा विषय असा झाला ना सुषमाबाई की तुम्ही चुकीच्याच होत्या बर का कौरव पांडवांचं युद्ध ना तर तुम्हाला कुठं जायचं होतं कौरवांकडेच जायचं होत कळलं ना तुम्हाला कर्ण फार हुशार होता परंतु त्याने गट चुकीचा निवडला गट चुकीचा निवडला आणि काय झालं मग फसावं लागलं बैग तेच होणार एक दिवस तू अशी फसशील ना करण्यासारखी तुला बाहेरच कोणी काढणार नाही अजिबात नाही मग बोंबा मारत आपले काय तो अकांत तांडव काही बायकांचा सुषमाबाई सोबतच्या लाज वाट ती गाईला हा काय बोलती ही आम्हाला लाज वाटत होती बघायला कशाची लाज वाटत होती पुरुष मंडळी ज्या वेळेला महिलांना ट्रोल करतात त्यावेळेला मजा वाटते का तुम्हाला आणि ज्या वेळेला एखाद्या महिलेने त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं तर आम्हाला महिला म्हणून लाज वाटती अरे वा का बरं सत्ताधारी पुरुषही ओरडतात आणि विरोधी बाकावरचेही ओरडतात ते महिलांना आवडतं सांग अरे किती दिवस आपणच आपल्याला बेड्या घालून ठेवायच्या आग निघाग त्यात बाहेर किती दिवस स्त्रियांना बेड्या ह्या स्त्रियांनीच घातलेल्या आहेत लक्षात घ्या ज्या वेळेला ती बेडी तोडून बाहेर निघण्याचा तो प्रयत्न करते ना तेव्हा त्या बेडीमध्ये पुन्हा का अडकवण्याचं काम तिला पुरुष मंडळी करत असतात फार भयंकर परिस्थिती आहे लक्षात ठेवा काय त्यांना ट्रोल करणं लावलं ऐक ग आई इतकं भयंकर ट्रोल केलंय त्यांना दोन तीन दिवसापासून कुणी विरोधी पक्षातल्या महिलांनी खडशेंची लेख ती दमानियाबाई म्हणती खडसे काय शब्द वापरले होते मला तुमच्या बापांनी काय शब्द वापरलेले आहेत तिला बाई खडसे रोहिणीबाई खडसे तुमचा वारसा हा राजकीय आहे हो पिंड आहे तुमच्याकडे मग तुम्हाला बोलायचं नाही का कुणी तुम्ही मात्र ज्यांचा राजकीय पिंड नाही म्हणजेच चित्राताई वाघ ह्यांचा यांच्या घराण्यात नाहीये राजकारणात मला वाटतं त्या पहिल्या असतील वाघ घराण्यातलं सांगते मी प्रसाद लाड हे त्यांचे भाऊ आहेत काल प्रसाद लाड सरांच्या गळ्यात मध्ये हात घालून त्यांनी फोटो काढलेला होता आणि त्यांच्यासोबत मला वाटतं आपले दरेकर सुद्धा होते तेही त्यांचे भाऊ मानलेले असतील किंवा असेल त्यांचं काय ना तर भावाच त्यांच्या सोबत किती ना कि छप्पन्न मधले दोन सापडले अरे काय रे मानसिकता कुठं मानसिकता जाते हे कुठं जाते आपली मानसिकता आणि का म्हणजे त्यांच्याकडे गोट करून त्यांना बोललेलं चालतं म्हणजे तुमच्या आदित्यच्या बाजूने ज्या वेळेला आणखी एक सदस्य होत्या त्या बोलल्या होत्या ज्या वेळेला तुमच्या शिवसेनेमध्ये होत्या त्यावेळेला तुम्हाला गोड लागलं नाही का आणि ज्या वेळेला विरोधात बोलल्या थैथयाट झाला तुमचं बात आहे म्हणजे हम कर हम सो कायदा तुमचा सुद्धा तसंच झाले आहे बघा आम्ही करू ना तोच कायदा आम्ही म्हणून ना तेच खरं काय रे असं नसतं बरं का सुषमाबाई असं नसतं सुषमाबाई हा त्यामुळे सुषमाबाई मला असं सु वाटतं तुम्ही आता ह्याच्यानंतर तुम्ही ना न बोललेलं बरं बरं का तुम्ही त्यांची बाजू नव्हती घ्यायची पण निदान तुम्ही तोंडाला कुरूप लावू शकत होते की जे प्रत्येक वेळेला एखाद्या महिलेच्या चारित्र्यावर बोलायचं चा, प्रत्येक वेळेला तिच्यावर लांछन उडवायचं हे कितपत योग्य आहे बाई बोलतीये छप्पन आमच्याकडेच आकडा फार मोठा आला होता कुठल्या उद्देशाने म्हटली ग तू कुठल्या उद्देशाने म्हणते जरा तरी काहीतरी ठेव ना जरा बाई म्हणून हा मग ज्या वेळेला चित्राताई म्हणतायत की तुझा नवरा आहे ना तो म्हणतोय की डीएनए टेस्ट करावा मुलीचा मग ते कशात मिरच्या झोमतात तुला बरं ते कोण म्हणताय तुझाच नवरा म्हणतोय <laughs> नाव ठेवी लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला अशी सुषमाबाईची झालेली आहे तर चित्राताई वाघ यांचं फार -फार स्वागत त्यांनी अगदी योग्य आणि त्यांच्या नावेला साजेल असं उत्तर खनखनीत परबला दिलेलं आहे अगदीच स्वागतच ताईंच का बरं सभागृहामध्ये गदारोळ फक्त पुरुषांनीच माजवायचा आणि महिलांनी काय करायचं शांतपणे बसून राहायचं का बरं तिने प्रश्न तिला जस जसा प्रश्न करतील ना तसं उत्तर तिने दिलेलं तुम्हाला का मिरच्या लागला आय एम अ हिंदू अ मॅड मॅड हिंदू बाळासाहेबांचे शब्द आहेत हे अगदीच बिलकुल अभिमानाने सांगतोय आम्ही बिलकुल तर हरकत नाहीये खरं तर चित्रताईंचं स्वागत हे अखंड महाराष्ट्रातल्या महिलांनी केलं पाहिजेत अख्खी आपल्या वाघिणीने खरंच डरकाळी डर फोडली आहे आणि ती योग्य आहे योग्य आहे त्या म्हटल्यात ना पात्रता तुझी पात्रता आहे की तू त्यांच्यावर बोलावं चित्रताई बर का डाबुक डुबुक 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 करून तू इकडं आली आहे त्याच्यामुळे तुझ्या डाबडुबल्या तिकडच तू तू काय काय बोललेली आहे तू तुला तु लाज नसलेली बाई आहे ग तू तू किती घाण बोललेली आहे बाळासाहेबांना किती घाण ते आणि त्याच्या पोराचं जाऊ दे बाळासाहेबांना तू किती घाण बोलली आमच्या बाळासाहेब म्हणजे आमचं हृदय आहेत कळलं ना हिंदुत्वाचा कणा आहे बाळासाहेब म्हणजे आणि बाळासाहेब ठाकरेंना तू बोललेली आहे लक्षात ठेव घानेडी बाई तुझी पात्रताच नाहीये कुठलीच काय भिनला ज्या माणसांनी तुला लाज त्याला लोकांना लाजच नाही ते सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी शिंदे साहेबांनी सांगितलं ना की सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी खुर्ची ते कुठल्याही थराला जातील मोदी साहेबांकडे गेले गडाबडा लोळले मोदी साहेबांच्या पायावर काय कुठलं त्यांचं काम होतं ते करून घेतलं इकडं आल्यावर पलटी मारली असे पलटीबाज माणसं आणि काय यांच्याकडनं अपेक्षा करायची आपण हा शिंदे साहेबांचं जे भाषण आहे ना ते सुद्धा कौतुकास्पद आहे बर का दोन दिवस सभागृह ध्याना म्हणून टाकले व्यास अगदीच हा त्यामुळं तुम्ही तुमची जी शिल्लक सेना आहे ना आपला आता तुम्ही हेच करावं कोण काय बोललं की आपलं डांगणांग माच्यांग माच्यांग आपलं चालू ठेवा तर हरकत नाही चित्रदाई वाघ यांचं स्वागत आहे आणि अगदीच महिलांचा आवाज बोलत नाही जय जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद राष्ट्र में.